जवळपास सहाशे स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्यामधून आठ गाड्या आणि सोळा त्याच्यात एकाचा सामना या आणखी दोन गोळा चौतीस जण गुडालाचे मानकर आणि फायनल साठी एकूण आठ गाड्या पडल्या त्या आठ गाड्यांचा फायनलचा निकाल घोषित होतो

आणि त्याच्याबरोबर अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा भागीडॉन लक्ष आणि भागीडॉन आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी सातव्या क्रमांक भटवला आज क्रमांक डोन वर रवी गाडी जय हनुमान हृष्ण ओम नमो आदेश पलवान ग्रुप शनी शिंगापूर उमरेद पलवान साईनाथ रघुनाथ भवन या गाडीचा सातवा क्रमांक सुंदर सुंदराची गाडी पाहली जय हनुमान कृष्ण ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनि शिंगापूर पैवान साईनाथ रघुनाथ भवार उमरे यांचा पाख्रेया। पाख्रेया या ठिकाणी चित्र्या पाडा आणि तिच्यासोबत शिवम रवी फार्म हैगावकरांच्या पाखऱ्या पाखऱ्या आणि चित्र्या आजच्या या भव्य आणि देव मैदानातील सातव्या नंबरचे चे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहा नंबरचा आभार भरगला दहा क्रमांक तीन वर दाव्य गाडी जे हनुमान तरुण मंडळ साबरेवाडी या गाडीचा सहावा क्रमांक राहा सुंदर आशेवाडी पाली कुमारी सिया चंद्रशेठ वारकर धरेवाडी पुणे भाजीचे जगराई मोडगाव यांचा, यांचा या ठिकाणी भोरा शंकर पाहला आणि त्याच्याबरोबर वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी यांचा या ठिकाणी पिस्तूल पाला भोरा शंकर आणि पिस्तूल आजच्या या भू आणि दि सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी पाच नंबरचा वार भटका आज क्रमांक आठ वर धावले गाडी श्रीनाथ लस तानाजी धाबरे वायर राहुल ग्रुप धोकरवाडी पुणे या गाडीचा पाचवा क्रमांक राहा गाडी पाहावी नाथ कृष्ण भगवान काका कामरे वाया रावल्या ग्रुप फळकरडी पुणेकरांचा राहुल पाळला आणि त्याच्याबरोबर कैलास सेठ कचिले कर्जत निसर्ग हॉटेल कचिले कर्जत आणि अनिल डोंबाले यांचा या ठिकाणी शिव पाळाला शिव आणि राहुल्या आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवा निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य पंच मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक भटकवता आज क्रमांक चार वर रवी गाडी ना साहेब शेठ पांढरे शुभम शेठिले यांचा फौजी आणि फौजी ग्रुप पनवले आणि अर्जुन ग्रुप सावळीकरांचा बुलढाणा एक्सप्रेस काची या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहावी सचिन शेठ पांढरे शुभम शेठ धर्शिले आणि फौजी ग्रुप पुनावळीकरांचा फौजी आणि त्याच्याबरोबर पाहिला अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा काशी काची आणि फौजी आजच्या या भव्य आणि पश्चिम महाराज केसरी मैदानातील चतुर्व्या क्रमांकाचे मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तीन नंबरचा मान भरकावला गाडी हरिभक्त सौरभाय गजानन सावंत वाघलवाडी कुमारी स्वरा विकास गायकर करंजेपूर या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदराची गाडी पळावी अनुज नितीनाबाद शेवाडे हरप सर कुमारी रिया प्रदीप गिरी कात्रपगाव बदलापूर वसंतराव गिरे कात्रपगाव बदलापूर यांचा या ठिकाणी पाखड्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजी कुलकरांचा लखन लकान, लखन आणि पाखर्या आजच्या या भव्य आणि दिव्य पाचवी महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये अशी लढत झाली परंतु शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला दोन नंबरचा मानकरी ढरला तास क्रमांक सहा ओवर धावली गाडी श्री महाराष्ट्र रसन श्री स्वदेश्वर रसन स्वप्नील राजे दीपक द्विपक्षेठ साखरे मुरुम मध्ये या गाडीचा त्वितीय क्रमांक महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्निल राजे दीपक द्विपक्षेठ साकरे मुरुम शिरसाट वाडीकरांचा सुंदर पाहला आणि त्याच्याबरोबर चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पू शेठ अरघुडे राजगड भेल्डा यांचा रुद्रा रुद्रा या ठिकाणी रुद्रा पाहला रुद्र आणि सुंदर आजच्या या भवि आणि पश्चिम महाराष्ट्र चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं सुंदर असं शिस्त मैदान ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा अस आदर्शवत मैदान संपन्न झालं श्रावणी यात्रेनिमित्त भव्य मानाचे पश्चिम बैलगाडी शरद केसरी सन दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा मान पटकवला पाच क्रमांक पाच वडील गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी श्रुतीदास रामशेख पवार इकडाउ कर्जत रायगड या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पळावी हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बैलगाडी शर्यत आणि चितेचा खेळ आहे आणि तो पुन्हा एकदा या ठिकाणी नि दाखवून दिला पाच क्रमांक पाच वरून सुंदर अशी गाडी पळावी आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी झाली आई तुंग गोपीनाथ शेख तुंगे आराध्या आराध्या इशिरा दत्ता मोहे यांचा या ठिकाणी गोविंदा पाहला आणि त्याच्याबरोबर प्रकाश पवार वसंत भाऊ चव्हाण जालना यांचा बडा पॅकेट छोटा पॅकेट बडा धमाका सिंगम पारा सिंगम आणि गोविंदा आजच्या या भाऊ आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले आपण कराणे विजयद्या सर्व माझा